आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
दोन लाख साठ हजारांच्या मुद्देमालासह जनावरे चोरट्यास इस्लामपूर पोलिसांनी घेतले ताब्यात. पोलीस निरीक्षक संजय हरुगडेंसह टीमचे कौतुक. समीर लाला दरवेशी, राहणार हंगेरगी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असे गायी चोरणाऱ्या चोरट्याचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक चोवीस नोव्हेंबर सायंकाळी सहा ते पंचवीस नोव्हेंबर सकाळी सात वाजण्याच्या दरम्यान काळ्या पांढऱ्या रंगाची साठ हजार रुपये किमतीची एक जर्शी गाई चोरीला गेल्याची रघुनाथ रामचंद्र जाधव, राहणार उरुण इस्लामपूर, जिल्हा सांगली, तालुका वाळवा यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध इस्लामपूर पोलिसात काल शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी सायंकाळी सात वाजता फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने इस्लामपूर विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी मालमत्तेचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करून गुन्हा उघडकीस आणून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय हरुगडे, सहाय्यक पोलीस फौजदार घुले तसेच डीबी पथक हे इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये रात्री पेट्रोलिंग करीत असताना चोरी केलेली गायी विक्रीकरिता एक इसम एक पांढऱ्या रंगाचा महिंद्रा कॅरी कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच पंचेचाळीस ए एफ छत्तीस झिरो एकने तुजारपूर रोडवरून कराड येथे जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली. यावरून तात्काळ वाळवा इस्लामपूर रोडवर जाऊन त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने त्यांचे नाव समीर लाला दरवेशी, राहणार हंगेरगी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असे सांगितले. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. यावरून दोन लाख रुपये किमतीचे वाहन व साठ हजार रुपये किमतीची गाई असा एकूण दोन लाख साठ हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर व उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संजय हरुगडे, पोलीस निरीक्षक इस्लामपूर, सहाय्यक पोलीस फौजदार Baliram Ghule, police constable Shashikant Shinde, police constable Satish Khot, police constable Amol Sawant, police constable Vishal Pange, police constable Deepak Ghaste, cyber police ठाणेकडील police constable captain Saheb Gundwade, police constable Vivek Salunke यांनी सहभाग घेतला.